नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, jilha nyayalaya bharti 2023 मध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल पदाच्या जागा निघालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपण प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स पेपर भाग 10, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स पेपर प्रश्नपत्रिका क्रमांक 10 ही पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी परीक्षा आहे तर TCS पॅटर्ननुसार काय होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाते. तर डेली आपलं रोज सकाळी 10 वाजता प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स पेपरची का प्रश्नपत्रिका याचा व्हिडिओ अपलोड होत असतो, तर ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की विजेच्या दिव्यात कशाची तार असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, प्लॅटिनम. तर विजेच्या दिव्यात प्लॅटिनमची काय तार असते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, लोहाच्या अभावी कोणता रोग होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पांडुरोग. तर लोहाच्या अभावी पांडुरोग होत असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, महाबळेश्वर हे पर्यटन ठिकाण कोठे आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सातारा. तर महाबळेश्वर हे पर्यटन ठिकाण सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, फूल या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, लता. तर लता हा शब्द फूल या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, 1 हेक्टर म्हणजे किती एकर? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 2.47 एकर. तर 1 हेक्टर म्हणजे 2.47 एकर असते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, स्वातंत्र्याचा कायदा कधी मंजूर झाला? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 1947. तर स्वातंत्र्याचा कायदा हा 1947 मध्ये काय मंजूर झालेला आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, महाराष्ट्रातील एकूण किती जिल्ह्यांना समुद्र किनारा लागला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 7 जिल्ह्यांना. तर महाराष्ट्रातील एकूण 7 जिल्ह्यांना काय समुद्र किनारा लागलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए महात्मा फुले. तर शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथाचे लेखक महात्मा फुले हे आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, काठ्या या शब्दांचे एक वचन कोणते आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी काठी. तर काठ्या या शब्दाचे एक वचन काठी हे आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात लोणार सरोवर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बुलढाणा. तर महाराष्ट्राच्या बुलढाणा या जिल्ह्यात लोणार सरोवर आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, महाराष्ट्राच्या विधान परिषदेत एकूण किती सदस्य आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 288. तर महाराष्ट्राच्या विधान परिषदेत 288 काय सदस्य आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, महाराष्ट्रात किती महानगरपालिका आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 29. तर महाराष्ट्रात 29 महानगरपालिका आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 36. तर महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर खालीलपैकी कोणते महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नर्मदा खोरे. तर नर्मदा खोरे हे महाराष्ट्र राज्यातील का सर्वात लहान खोरे आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स पेपर पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची PDF मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर टेलिग्राम चॅनलचे लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यावरती क्लिक करून तुम्ही लगेचच टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 10 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.